आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड पंचक्रोशीत सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा आठवडा बाजार अर्थात सोमवार बाजार. बाजारावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची आणि शेतकऱ्यांची भाजीपाला विक्रीसाठी व ग्राहकांची घेण्यासाठी प्रचंड गर्दी होत असते. परंतु नागरिकांना साधे चालणे याच ठिकाणी याच दिवशी कठीण होते. याचा अर्थ काय? वाहतूक नियोजन शून्य, वाहतूक पोलीस नाही, बॅरिकेड्स नाही आणि प्रशासनाचे दुर्लक्ष. सदर सोमवार बाजार वेळी वाहतूक पोलिसांनी नियोजनबद्ध बॅरिकेड्स करणे आणि वाहतुकीसाठी पर्याय शोधणे हीच एक काळाची गरज आहे. अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता सामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.